नमस्कार मंडळी, तर आज आपण बिना भाजणीची अशी छान कुरकुरीत चकली बघणार आहोत. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आता चकलीच्या आकारांवर जाऊ नका बरं का. तर चकली चवीला कशी झाली आहे आणि किती कुरकुरीत मस्त अशी खुसखुशीत झाली आहे ते बघा. आणि भाजणीचं अजिबात टेन्शन नाही, पण भाजणीपेक्षाही भारी चवीची अशी चकली बघणार आहोत. तर चला मग ज्वारीच्या पिठाची कुरकुरीत आणि पिठामध्ये आपण काय सिक्रेट घालणार आहोत त्याच्याने एवढी छान अशी चकली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक पसरट ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि अजून पाऊण वाटी इतकं ज्वारीचं पीठ घालते, म्हणजे एक वाटी आणि बघा इथे पाऊण वाटी इतकं ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी इतकं आपण बेसन पीठ घालतोय. तुमच्याकडे बेसन पीठ जर नसेल तर दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं तरी चालेल. तर बघा इथे अर्धी वाटी इथे मी लोणी घेतलेलं आहे, जे आपण घरी काढतो की नाही लोणी, ते लोणी आहे. तर अर्धी वाटी इतकं लोणी घेतलेलं आहे. तर हाच तो सिक्रेट पदार्थ आहे ज्याच्यामुळे चकली कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग होते. आता हे लोणी ना सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठामध्ये छान एकजीव झालं पाहिजे. तर अशा प्रकारे हे लोणी छान पिठाला चोळून घ्यायचं आहे बघा. तर दोन वाट्या पिठासाठी अर्धी वाटी इतकं लोणी पुरेसं आहे. तर आता बघा सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर चोळून घेतल्यानंतर आपण अशी मूठ करून बघायची आणि मूठ जर पर परफेक्ट घट्टसर झाली तर समजून जायचं की आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता यामध्ये मसाले आपण घालूयात. तर मसाल्यांमध्ये मी घेतलं आहे बघा एक मोठा चमचा इतकं पांढरं तीळ घेतलेलं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा चमचा इतका ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इतकी हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे दोन मोठे चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळे कोरडे जिन्नस सर्वात अगोदर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यानंतरच पीठ मळून घ्यायचे. आता पीठ मळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पाणी कसं वापरायचं, तर पाणी छान गरम असं वापरायचं आहे, पण उकळतं पाणी वापरायचं नाही आहे, परंतु असं कडक पाणी वापरायचं आहे. कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम पाणी इथे वापरणार आहोत. जसं आपल्या हाताला चटका बसेल ना इथपर्यंत पाणी गरम करायचं, पण पाणी असं उकळून घ्यायचं नाही बरं का. तर पाणी थोडं थोडं ॲड करायचं आणि उलाटण्याच्या साहाय्याने सगळ्यात अगोदर आपण हे पीठ जे आहे ते छान एकत्र करून घेऊयात. त्यानंतर थोडंसं कोमटसर झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, गरम गरम असतानाच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि नंतर कोमट पाण्याचा हात घेऊन हे पीठ तुम्ही मळून घेऊ शकता.
तर भाजणी करायला वेळ नसेल, चकल्या खायचं मन झालं असेल तर अशा प्रकारे खरंच एकदा चकली नक्की करून बघा. तर तुम्ही भाजणीपेक्षा ना ही चकली करून खाताल एवढी मात्र खात्री आहे. तर बघा आता पीठ आपण छान असं मळून घेतोय. कोमट पाण्याचा हात घेऊन नंतर कोमट पाणी घ्या, कडकच घेतलं पाहिजे असं काही नाही. कोमट पाण्याचा हात घेऊन छान पीठ मळून घ्यायचं. आणि आता पीठ आपलं परफेक्ट मळून झालेलं आहे. आता हे थोडं भिजण्यासाठी आपण बाजूला ठेवायचं आहे. तर जवळपास पंधरा ते वीस मिनटं हे पीठ आपण मुरण्यासाठी ठेवतोय. चला मग आता पंधरा ते वीस मिनटासाठी आपण पीठ बाजूला ठेवलेलं आता पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं आहे, परंतु पाण्याचा हात घ्यायचा नाही, नुसतंच मळून घ्या, कारण थोडंसं भिजल्यामुळे परत ते पीठ छान असं एकजीव झालं पाहिजे. बघा आता मळून झालेलं आहे आपलं पीठ. चला आता पटकन चकल्या वाढून घेऊयात. तर इथं चकलीचा साचा घेतलेला आहे मी, स्टीलचा आहे बघा असा. तर त्याला पूर्ण सगळीकडून असं व्यवस्थित आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याची चकती असते त्यालासुद्धा तेल लावून घ्या. तर हे फक्त सुरुवातीला करायचं आहे, कारण त्या साच्याला म्हणजे सोऱ्याला पीठ चिटकू नये म्हणून. आता एक मोठा असा गोळा काढून घ्यायचा आणि त्यामध्ये आता घालायचा आहे. आणि स्टीलचा जो साचा कुणी वापरत असताल तर तो व्यवस्थित असा फिट करत जावा, नाहीतर सटकू शकतो. तर काही वेळेस आपण शेव करतो तर भाजू शकतो बरं का. तर चकलीचं ठीक आहे, परंतु व्यवस्थित फिट करून घेत जावा. आता मस्त असं आपण चकली पाडून घ्यायची आहे. तर चकली थोडा आकार वाकडा तिकडा येईल, मात्र चकलीच्या आकाराकडे काही जाऊ नका, चकलीच्या चवीकडे जावा. चव खूप भन्नाट लागते ह्या चकलीची. आता तेल छान गरम करायला ठेवलं एका साईडला. तेल जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे. छान असं मीडियम तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक चकली सोडायची. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चकली तळत असताना गॅस मीडियम टू स्लो फ्लेमवरच ठेवा, कारण जर मोठा गॅस केला तर पटकन चकली तळल्यासारखी वाटेल, परंतु आतनं कच्ची राहील आणि कुरकुरीतपणा येणार नाही. म्हणून मध्यम आचेवरच छान चकल्या अशा तळून घ्या. तर आपल्या चकल्या बघा मस्त अशा तळून झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण चकल्या तळून घेऊयात. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही केलेली चकली कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.